ढोणेवाडीत यंत्रमागाच्या भिंती कोसळून लाखो रुपयाचे नुकसान. 8 दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ढोणेवाडी तालुका निपाणी येथील मोहन बापू कांबळे यांच्या यंत्रमागाच्या भिंती कोसळून लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने ते बचावले असून सदरची घटना शुक्रवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की ढोणेवाडी तालुका निपाणी येथील श्री लक्ष्मीनगरात मोहन कांबळे यांचा यंत्रमाग व्यवसायाचा कारखाना आहे. ते नेहमीप्रमाणे यंत्रमागावर काम करीत होते. काही कामानिमित्त बाहेर आले असता यंत्रमागाच्या भिंती कोसळून मोठा आवाज झाला. आवाज ऐकून ते आत पाहिले तर संपूर्ण भिंत यंत्रमागावर कोसळली होती. आवाजाने आजूबाजूचे लोक घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य राबविले. यामध्ये कापड, सूत, कच्चा माल यांचे मोठे नुकसान झाले आहे. यात कांबळे यांना लाखो रुपयाचा आर्थिक फटका बसला आहे. या घटनेमुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून ते बचावले आहेत. कर्ज काढून त्यांनी हा यंत्रमाग व्यवसाय उभा केला होता. या व्यवसायावरच त्यांची रोजीरोटी सुरू होती, पण मुसळधार पावसाने ती हिरावून नेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे. या घटनेमुळे ते पूर्णपणे खचून गेले आहेत. त्यांच्या मदतीला लोकप्रतिनिधी व दानशूर व्यक्तींनी धावून येणे गरजेचे आहे. यावेळी घटनास्थळी ग्रामविकास अधिकारी, यंत्रमाग कामगार युनियन संघाचे अधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.